अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित असलेल्या विविध मागण्यांसाठी गेल्या 4 दिवसांपासून बेमुदत संप पुकारला आहे. सरकार अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाकडे लक्ष देत नसल्याच्या निषेधार्थ सांगलीतील स्टेशन चौक येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात राज्यातील सुमारे 2 लाख कर्मचारी सहभागी झाले आहेत. यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करणे आणि इतर मागण्या मान्य न झाल्यामुळे अंगणवाडी कर्मचारी सेविकांनी राज्यव्यापी बेमुदत संप पुकारलेला आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले आहेत. या राज्यव्यापी बेमुदत संपाची कायदेशीर नोटीस अंगणवाडी कर्मचारी यांच्या वतीनं राज्य शासनाला देण्यात आली आहे. तसेच मानधन नको वेतन द्या, गेल्या 40 वर्षांपासून काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकेला निवृत्तीनंतर पेन्शन देण्यात यावे, यासह विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले आहे. लवकरात लवकर सेविकांच्या मागण्या मान्य करा, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन करू, असा इशारा यावेळी अंगणवाडी सेविका यांनी दिला आहे.
बोला.
4 तारखेपासून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा बेमुदत संप सुरू आहे. आमची मागणी वेतन नको, वेतन मानधन नको, वेतन हवे. त्याचप्रमाणे आत्ता जे मानधन आहे ते तुटपुंजे आहे, त्या मानधनात वाढ करून मिळायला पाहिजे. म्हणजे आत्ता आहे 10,500 ते 26,000 पाहिजे आहे. त्याचप्रमाणे मदतनीसची सुद्धा मानधनात वाढ झाली पाहिजे. आणि आज आम्ही इथे गांधी पुतळ्याजवळ धरणं आंदोलन केलेलं आहे. अंगणवाडी कामाची व्याप्ती मोठी आहे, पण त्या प्रमाणात आम्हाला मानधन मिळत नाहीये, म्हणून आम्ही बेमुदत संप पुकारलेला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही.